मराठा आरक्षण निश्चित, शेगावात जल्लोष. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर अखेर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय जाहीर होताच शेगाव शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाचा निर्धारपूर्वक लढा छेडला होता. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही, असे स्पष्ट सांगत त्यांनी उपोषण सुरू ठेवले होते. अखेर राज्य सरकारच्या राधाकृष्ण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उपसमितीने अधिकृत शासकीय आदेश काढून मराठा समाजाचे आरक्षण निश्चित केल्यानंतर संपूर्ण राज्यभरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. शेगाव शहरातही सकल मराठा समाजाच्या वतीने उत्साहपूर्ण कार्यक्रम घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर फटाके फोडून घोषणाने परिसर दणाणून गेला. एक मराठा लाख मराठा तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणाने चौक दुमदुमून गेला. यावेळी अनेक तरुण ढोल ताशाच्या तालावर नाचून आपला आनंद व्यक्त करताना दिसले. महिलांनी औक्षण करून गोडधोड वाटप केले. समाज बांधवांनी मोठ्या उत्सवात जल्लोष साजरा केला. या जल्लोषात सर्व वयोगटातील नागरिकांनी सहभाग घेतला. अनेकांनी याला ऐतिहासिक क्षण ठरवत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या लढ्याला सलाम केला. युवा क्रांती न्यूज, शेगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!
आज मराठ्यांसाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आनंदाचा दिवस आहे. विदर्भातील बहुतांश मराठा बांधवांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळालं होतं, तरी सुद्धा कुठेतरी आपले भाऊ वंचित आहे त्या आरक्षणापासून. त्याकरता विदर्भातील मराठा बांधवांनी ज्यांना ओबीसीचं मिळालं होतं त्यांनी सुद्धा खूप शेवटपर्यंत त्यांना साथ दिला आणि आज शासनाने तो GR काढला आणि मनोजदादा जरांगे यांनी उपोषण थांबवलं. याकरता मनोजदादा जरांगेचे मानावे ते मराठा समाजाने आभार ते कमीच आहेत व शासनाचे सुद्धा आम्ही आभार मानतो की त्यांनी मराठा समाजाची ही मागणी मान्य केली. यामध्ये खूप गोरगरीब विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल, वंचित विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल, एवढे बोलतो, थांबतो.